सध्या तापमान मोठ्या प्रमाणात वाढत आहे. सोलापूरचे तापमान 45 अंशापर्यंत गेले आहे. यामुळे उन्हाचे चटके सगळ्यांनाच सोसावे लागत आहेत. पण यामुळे शासकीय रुग्णालयातील रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यामुळे शासकीय रुग्णालयात उष्माघात विभाग सुरू करण्यात आले आहे, पण अद्याप रुग्ण दाखल झालेले नाहीत अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. पण जुलाब, चक्कर येणे अशा रुग्णांची संख्या वाढत आहे. छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दररोज हजारो रुग्ण हे उपचारासाठी येत आहेत. सध्या शासकीय रुग्णालयात चांगले उपचार मिळत असल्याने ही संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. पण त्यातच उन्हाचा पारा मोठ्या प्रमाणात वाढल्याने चक्कर येणे, मळमळ होणे, जुलाब अशा रुग्णांच्या संख्या पूर्वीपेक्षा वाढ झाली आहे. सध्या दररोज जवळपास 1,500 रुग्ण हे उपचारासाठी येत आहेत. यातील काही रुग्ण हे ताप, जुलाब अशा आजारांसाठी येत आहेत अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर नागरिकांनी उन्हात फिरणे टाळावे. आपले काम हे शक्यतो सकाळी आणि सायंकाळच्या वेळीच करावे. शरीरात पाण्याची कमतरता राहू नये यासाठी वेळोवेळी पाणी पित राहावे. सरबत पिल्यास उत्तम असते अशी माहिती मेडिसिन विभाग प्रमुख डॉक्टर विठ्ठल धडके यांनी दिली आहे. सोलापुरात वाढते तापमान लक्षात घेऊन उष्माघात विभाग सुरू करण्यात आले आहे. पण या विभागात अद्यापर्यंत एकही रुग्ण दाखल झालेला नाही. पण तरीही नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. बदललेल्या मानसिक वर्तनासह हायपरथर्मिया, घाम येणे, मळमळ आणि उलट्या होणे, त्वचा लाल होणे, जलद श्वास घेणे, हृदयगती वाढणे किंवा डोकेदुखी हे उष्माघाताचे सूचक आहेत.